लोकसभा निवडणुकीनंतर सुजय विखेंनी आपला गिअर बदलला. लोकात न मिसळणारा किंवा फोन न उचलणारा खासदार म्हणून त्यावेळी नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं होतं. मात्र पराभवानंतर 6च महिन्यात सुजय विखेंनी हे सगळं बदलून टाकलं. रविवारी राहता तालुक्यातील रुई येथे एका शेतकरी महिलेच्या आग्रहाखातर डॉक्टर सुजय विखे यांनी थेट जमिनीवर मांडी घालत भुईमुगाच्या शेंगांचा आस्वाद घेतला. सुजय विखे तरुण असले तरी ते परिपक्व राजकारणी समजले जातात. राजकारण व समाजकारणाचं बाळकडू घरातूनच मिळालेले सुजय विखे पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही विरोधकांना जमू देणार नाहीत असे दिसते. ज्या सोशल मीडियाने व फेक नॅरेटिव्हमुळे आपला पराभव झाल्याचं ते सांगतात, त्याच सोशल मीडियाचा वापर करून त्यांनी विधानसभा निवडणुकीत आपला बदला पूर्ण केल्याचे बोलले गेले. आता हेच सुजय विखे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही आपला करिश्मा दाखवतील अशी शक्यता व्यक्त केली जाऊ लागली आहे. नेमकं काय चाललंय सुजय विखे यांचं, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. रविवारी डॉक्टर सुजय विखे राहता तालुक्यातील काही गावांच्या दौऱ्यावर होते. तेथील रुई गावात एक हृदयस्पर्शी प्रसंग घडला. माजी खासदार सुजय विखे पाटील गाडीतून जात असताना रस्त्याच्या कडेला शेतात भुईमुगाच्या शेंगा काढत असलेल्या एका शेतकरी महिलेने त्यांना आवाज दिला, दादा दादा सुजय दादा, आमच्या शेतातल्या शेंगा खायला या. ही हाक ऐकताच सुजय विखेंनी गाडी थांबवली. त्यानंतर ते थेट शेतात गेले. जमिनीवर बसून त्यांनी भुईमुगाच्या रोपाच्या शेंगा आपल्या हाताने काढत त्या खाल्ल्या. त्यानंतर त्या शेतकरी महिलेशी आणि इतर कुटुंबियांशी मनमोकळा संवाद साधला. शेतकऱ्यांचा माझ्याप्रती असलेला जिव्हाळा पाहून मन भारावून गेले. मातीचा गंध घेताना माणुसकीच्या नात्याला नव्याने अर्थ मिळाला, असं सुजय विखे त्यानंतर म्हणाले. या भेटीत शेती, पाणी, पीक, परिस्थिती यावर चर्चा झाली. शेतकऱ्यांशी दिलखुलास गप्पा, जमिनीवर बसण्याची विनम्रता आणि भुईमुगाच्या शेंगांचा स्नेह या सर्वातून डॉक्टर सुजय विखे यांची माणसांशी असलेली नाळ पुन्हा एकदा अधोरेखित झाली. विखेंच्या या साधेपणाची चांगली चर्चा झाली. सोशल मीडियातून ती परफेक्ट व्हायरलही झाली. त्याच्या आदल्या दिवशी कोपरगावचे माजी आमदार व विखेंचे आजोबा नामदेवराव परजणे यांच्या 21व्या पुण्यस्मरणाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमालाही सुजय विखे हजर होते. याच कार्यक्रमात दुग्ध विकास मंत्री अतुल सावे हेही हजर होते. आपल्या भाषणात सुजय विखेंनी हा कार्यक्रमही चांगलाच चर्चेत आणला. आपल्या पराभवाची सल बोलून दाखवताना विखे म्हणाले की दुग्ध विकास खाते खूप क्लिष्ट आहे. मी या खात्यामुळेच माजी झालो. मागील 2.5 वर्षात माझ्या वडिलांकडे हे खाते होते. दुधाचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार ही चांगली संकल्पना होती. मात्र लोकसभा निवडणूक लागली आणि सॉफ्टवेअर हँग झाले. त्यानंतर लोकांनी मला हँग केले. निवडणूक संपल्यानंतर हे सॉफ्टवेअर पुन्हा चालू झाले आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर दणादण पैसे यायला सुरुवात झाली. पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर सुजय विखे यांनी आपली कार्यशैली बदलली. त्यानंतर आक्रमकपणे विधानसभा निवडणूक महायुतीच्या उमेदवारांच्या विजयासाठी कष्ट केले. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी या केवळ सुजय विखे यांच्यामुळेच शक्य झाल्या.
त्या संगमनेरमध्ये ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव असो किंवा पारनेरमध्ये खासदार पत्नी राणी लंके यांचा पराभव असो, सुजय विखेंनी आपला बदला पूर्ण केल्याच्या चर्चा रंगल्या. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर सुजय विखे एकही दिवस स्वस्थ बसले नाही. ज्या त्वेषाने त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली, त्याच त्वेषाने त्यांनी विधानसभेला महायुतीला जिंकून आणले. आता हेच सुजय विखे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. सुजय विखेंनी ठरवलं तर नुसतं उत्तरेतच नाही तर थेट दक्षिणेतही चमत्कार दाखवू शकतील, अशी आशा व्यक्त केली जात आहे. नगर जिल्हा परिषद पुन्हा महायुतीच्या ताब्यात आणण्यासाठी सुजय विखेंचे प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, सुजय विखेंचे प्रयत्न यशस्वी होतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.